नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मरबुक होत आहे. तर आताचे सर्वात मोठे breaking news म्हणजे सरकारी कर्मचारी नशीब चमकणार, सरकारी कर्मचारी महागाई भत्ता सहा सहा भत्ते वाढणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारने काही दिवसापूर्वी डीएमध्ये वाढ करून केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. नुकतेच केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी डीएमध्ये चार टक्क्याची वाढ केली असून ती आता पन्नास टक्के करण्यात आली आहे. यापूर्वी कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के डीएचा लाभ मिळत होता. सुमारे एक कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना वाढीव डीएचा लाभ मिळेल, जो प्रत्येकाची बजेट सुधारण्यासाठी पुरेसा आहे. तुम्हाला माहीत आहे की लवकरच सहा केंद्रीय कर्मचारी भत्ते वाढविण्याचा निर्णय घेतला जाईल, ज्यामुळे सर्वांना आनंद होईल अशी अपेक्षा आहे. या भत्त्यामध्ये वाढ होणे शक्य आहे. केंद्रातील मोदी सरकारकडून अनेक प्रकारचे भत्ते वाढवणे शक्य मानले जात आहे. त्यामध्ये रेल्वे कर्मचारी, नागरी संरक्षण कर्मचारी आणि संरक्षण कर्मचारी यांचा समावेश आहे. केंद्र सरकारच्या कर्मचारी लागू होणारे भत्ते देखील समाविष्ट आहे. यामध्ये सर्वप्रथम कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता, बाल शिक्षण भत्ता, दौऱ्यातील प्रवास भत्ता, प्रतिनियुक्ती भत्ता, पेन्शनधारकाचा निश्चित वैद्यकीय भत्ता, उच्च पात्रता भत्ता, रजा नगदीकरण भत्ता, नॉन कॅश नॉन कॅश प्रवासी भत्ता, सराव भत्ता वाढ होईल. बंप स्तरावर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होईल, जो प्रत्येकाच्या पगारासाठी उपयुक्त ठरेल. पन्नास टक्के डीएमुळे एच आर ए वाढला. केंद्रीय कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्त्याचा लाभ मिळतो, ते कुठे राहत यावर अवलंबून आहे. सातवा वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार जुलै दोन हजार सतरा पासून एक्स वाय झेड श्रेणी शहरासाठी एच आर ए अनुक्रमे मूळ वेतन चोवीस, सोळा आणि आठ टक्के करण्यात आला आहे. जेव्हा डी ए पंचवीस टक्के असेल किंवा सातवा वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार एक्स, वाय आणि झेड शहरामधील एच आर ए दर मूळ वेतनाच्या सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्केपर्यंत सुधारित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. डी ए पन्नास टक्केपर्यंत पोहोचल्यानंतर सरकारने त्या सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.